नमस्कार. राष्ट्रवादी नको पुन्हा हा नारा देऊन महाराष्ट्रातील राजकीय स्वच्छता अभियान सैनिक समाज पार्टीने सुरू केलेलं आहे. 2029च्या लोकसभा आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्याची पूर्वतयारी म्हणून या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये कमीत कमी राष्ट्रवादीमध्ये असलेल्या 90% घाण प्रवृत्तीच्या उमेदवारांना सत्तेत येऊ द्यायचं नाही असा नारा दिला आहे आणि आम समाजातील नागरिकांनी त्या नारा अंगीकृत केला आहे, स्वीकार केला आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचे कोणत्याही 29 मनपाच्या निवडणुकीमध्ये एकही उमेदवार निवडून द्यायचा नाही असा मतदारांनी ठाम निर्णय घेतला आहे. म्हणून हा नारा दिला आहे, राष्ट्रवादी नको पुन्हा. याचा अभ्यास असा झाला आहे की पुणे, मुंबई, अहिल्यानगर, पिंपरी चिंचवड अशा ठिकाणी जे यांचे उमेदवार उभे असतील त्यांच्यामध्ये जवळजवळ 90%, 80 ते 90% गुंड प्रवृत्तीचे आहेत हे आम समाजातील मतदारांना माहितीचे आहेत. जर ह्या देशातील आणि महाराष्ट्रातील जनतेवरचा दबाव, जनतेवरची दहशत हटवली तर जनता आपोआप विकास करेल. यांच्या विकासाच्या नाऱ्याला जनता भुललेली नाही. जनतेला हे राजकीय दबाव नको आहे, कारण हा राजकीय दबाव जो आहे तो आपल्या समाजाला माहीत आहे, परंतु समाज पुढे होत नाही म्हणून सैनिक समाज पार्टीबरोबर समाज जोडला गेला आहे. प्रत्येक मतदार सैनिक समाज पार्टीच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि सैनिक समाज पार्टीचा हा नारा राष्ट्रवादी नको पुन्हा याचा गवगवा प्रत्येक महाराष्ट्रामध्ये पोहोचला आहे. याचा अभ्यास असा आहे की अहिल्यानगरमध्ये ज्या ज्या घटना झाल्या असतील, काय ज्या असत्या गुन्हेगारी स्वरूपाच्या घटना, त्यामध्ये बहुतेक राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांच्या बगलबच्चाचा हात असल्याचा समाजाला ज्ञात आहे. अहिल्यानगरच्या मनपाच्या कारभारामध्ये त्या काळचे आयुक्त डॉक्टर जावळे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आरोपी केलं होतं, तेही त्याच काळामध्ये. आता जो प्रचार चालू आहे यामध्ये या बॅकग्राऊंड, या पार्श्वभूमीचा, गुन्हेगारी पार्श्वभूमीचा स्पष्ट शब्दात पुढे केला जात नाही. सैनिक समाज पार्टीने हा आवाज समाजाचा आवाज म्हणून मतदारापर्यंत पोहोचवला आहे आणि मतदार ठाम निर्णय घेणार आहे.
आणि दुसरी गोष्ट, ज्या ज्या ठिकाणी जसं की आमच्या अहिल्यानगरमध्ये भाजपा आणि राष्ट्रवादीची युती आहे, त्यांनी काही जागा वाटप केल्या असतील वगैरे, आणि या भाजपाचे प्रमुख जे असतील माजी खासदार सुजय विखे असतील आणि राष्ट्रवादीचे प्रमुख असतील आमदार संग्राम जगताप, यांचे आता मिलीभगत आहे. परंतु लोकसभेच्या मागच्या निवडणुकीमध्ये हे दोघं एकमेकाच्या विरुद्ध होते आणि मग हे दोघं त्यावेळी विरोधात होते, विचारधारा वेगळी होती. मग आत्ता तुम्ही एकत्र आलात हे काही समाजाला माहीत होत नाही का? समाज एवढा अडाणी अल्पशिक्षित भोळा नव्हे, समाज सर्व जाणता है. गुन्हेगाराला साथ देणारा सुद्धा गुन्हेगार असतो, अबेट करणं सुद्धा गुन्हा असतो. त्यामुळे या ठिकाणी सैनिक समाज पार्टीच्या आव्हानाला राष्ट्रवादी हटाओ याची झळ भाजपाला सुद्धा पोहोचणार आहे. कारण भाजपाने त्यांना जवळ केल्यामुळे त्यांचा जो असलेला गुडविल त्यासाठी पण मुख्यमंत्री महोदयांनी अनेक ठिकाणी राजकीय गुंडांना क्लीन चिट दिली. क्लीन चिट दिल्याच्या त्या घटनामुळे भाजप सुद्धा बॅकफूटवर गेलेला आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने राजकारण स्वच्छ करण्याच्या मोहिमेची सुरुवातच अशी केली आहे की या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये कमीत कमी महाराष्ट्रातील सज्जन जनतेने आता तरी राष्ट्रवादी हटाव आणि त्याला ज्या ज्या ठिकाणी भाजपाने सपोर्ट केला असेल त्या ठिकाणचे भाजपचे उमेदवार सुद्धा हरवण्याची रणनीती आम समाजातील मतदारांनी आखलेली आहे आणि ते सैनिक समाज पार्टीच्या आव्हानाला जोडलेले आहेत. त्यामुळे त्या सर्व समाजाचे, मतदारांचे, सज्जन नागरिकांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.